नमस्कार मंडळी, मी भावेश आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Aapla Bhauu या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आज आलो आहे मुंबईच्या भायखळा येथील राणीच्या बागेत नवीन नवीन प्राणी बघायला. तर मंडळी, तुम्हालासुद्धा नवीन नवीन प्राणी बघायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता आपण चाललो आहे तिकीट काढायला तिकीट काउंटरला. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तो बघू शकता, हा तिकीट काउंटर आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला तिकीट दिली आहे त्यांनी. तर आपण आता जाऊया राणीबागेत. तर आपण आता आलो अस्वल बघायला. बघूया आपल्याला अस्वल दिसतो का. पुढे असू शकतो, पुढे गर्दी दिसते लोकांची. अजूनपर्यंत एकदम लास्टला आहे. आणि एक अस्वल झाडावर बसलाय, दिसत असेल तुम्ही बघू शकता झाडावर कसा बसलाय. तर आपला आता अस्वल बघून झालाय. आता आपण चाललोय शेर वाघ बघायला. तो वाघ दिसतो काय बघूया. भरपूर गर्दी तर दिसते, बघूया. वाघ आराम करतायत वाघ, झोपलेत वाघ.
हम्म. वाघ आराम करतायत आता. दोनच वाघ दिसत आहेत आज आपल्याला. वाघ तर झोपले असल्यामुळे आपल्याला बघायला नाही भेटले. तर जाऊया आता पुढचे प्राणी बघायला. इथे बघू शकता, इथे कॅफे आहे खायसाठी. हिप्पोपोटामस, पानगेंडा. आता आपण पानगेंडा बघून आलोय. आता आपण बघूया माकड.
या म्हणा बाप्पा.
ते दिसतायत, आराम करतायत. पिल्लू आहे छोटे छोटे. तर आपण आता वाघ, अस्वल, पानगेंडा, माकड सगळं बघून पुढे चाललोय. आपण आता आलो बारशिंगा बघायला. बारशिंग बारशिंगा कळपानेच फिरतात. बघू शकता.
मंडळी, आता आपण असा पक्षी बघायला चाललोय, तो म्हणजे पेंग्विन. बघू शकता, हे पेंग्विनचं एंट्रन्स आहे. आतमध्ये आपण आता एंटर करूया, पेंग्विन बघूया. चला, आता जाऊन पेंग्विन बघून आलोय, एक्झिट केली. तर आता आपण कुठून तरी आलोय, बघूया. कॅ कॅफेटेरिया कॅफेटेरियामधून आपल्याला एक्झिट आहे. तर आपण एक्झिट घेऊन दुसरे प्राणी पक्षी बघूया. आपल्याला तर काय खायचं नाही. मंडळी, आपण प्राणी बघून आता आलोय पक्ष्यांचे नंदनवन बघायला. तुम्ही पण एन्जॉय करा. पक्ष्यांचे नंदनवन. पहिला पक्षी आहे धनेश, हॉर्नबिल. तिथे दिसतोय तो बघा, तिथे लास्टला आहे एकदम, दिसत असेल छोटा छोटा. सध्या तरी एकच दिसतोय. आणि इथे एक आहे, हा बघा, तो दिसत असेल अंधार. दुसरा पक्षी बघूया, करण पोपट.
करण पोपट आणि पोपटासारखा. पुढचा पोपट बघूया, लाल पोपट दिसतोय तो हिरवाच. पुढे जाऊया आता आपण. पुढचा पोपट नाही, मकाऊ, सैन्य मकाऊ बघू शकता इथे वरती. इथे पण हे बघू शकता, छान छान पक्षी आहे तिथे. इथे उंदीर सुद्धा आहे. पुढचा पोपट बघूया आपण, राखाडी पोपट. हा बघा समोरच आहे, दोन पोपट दिसत आहेत. आणि इथे आहे तिसरा राखाडी पोपट. सगळे पोपटच दिसतात. कॉकटेल, कॉकाटेल बघू शकता. भारतीय मोर तर लिहिलंय, दिसत एक पण नाही. सगळे कॉकटेलच दिसतात, कॉकटेल. कासव, बघू शकतो इथे भरपूर प्रमाणात कासव आहेत. हा बघा, खाली आहे, बाकी सगळे वर आहेत. कासव बघितलेत आता आपण, भरपूर प्रमाणात कासव आहेत इथे. तर पुढे बघूया, बुट्टी कासव, बुट्टी कासव. बुट्टी म्हणजे मातीत राहतात असं असं. बुट्टी कासव. ते साप सुद्धा होता, काही कारणास्तव इथून साप हटवलंय. बघू शकता इथे बॅनर लावलाय. जाऊया पुढे. नवीनच राणीच्या बागेत आणलंय, ज्या त्याचं नवीनच आगमन झालंय, जे आपण बघितलं नव्हतं, ते म्हणजे मगर. मगर बघूया आपल्याला दिसते काय वरतून, खाली पण आहे, वरतून दिसत असतील. एक इथे आहे, एक इथे आहे आणि एक इथे आहे. बघू शकता दोन मगरी आहेत. एक व्ह्यू आपण खाली जाऊन घेऊया. पुढच्या टँकमध्ये आहेत, या टँकमध्ये एक पण नाही आहे.
बघू शकता इथे एक आहे आणि इथे एक आहे, बघू शकता. हा खालून व्ह्यू आहे. सध्या तरी दोनच आहेत मगर. तर आपण आता जाऊया पुढे. मगाशी आपण फक्त पक्षी बघितले, पोपट वगैरे, राखाडी पोपट, मोर वगैरे. आता आपण बघणार आहे पान पक्षी, ॲक्वा बर्ड. तर चला जाऊया, ॲक्वा बर्ड बघायला जाऊया. आता आपण पान पक्षीसाठी एंटर करूया. इथे डिटेल्स दिली आहे, बघू शकता. एंटर केले, वरती बघू शकता झाडावर पान पक्षी आहे. वा केवढा मोठा आहे. पुढे पण मोठा आहे मस्त पक्षी, बघू शकता. इथे पण भरपूर मोठमोठ्या प्रमाणात पान पक्षी बघायला भेटतात. झाडावर सुद्धा घरटी बांधून त्यांनी
तो जरा तो काय ना अब कहाँ से
बघू शकता. दोन्ही साईडला फुल ओपन ठेवलेलं आहे. इथे सुद्धा आहे.
बघू शकता
वाव, पिल्लू आहे.
केवढा मोठा आहे, बघू शकता.
आणि हा मोठा बघ केवढा आहे. त्याची मम्मी आहे ती बघ, मम्मी आहे त्यांची. ह्या पिल्लू, त्या पिल्लूची मम्मी आहे ती. अरे हा पिल्लू आहे ना, हा पिल्लू त्याची मम्मी आहे.
तर जाऊया आपण पानपक्षी बघून पुढे. आता आपण बघूया बिबट्या आणि तरस. हायना, फटाफट जाऊया, गर्दी नाही. हायना बघू शकता, झोपलाय तरस.
बघितलं? मग कसं झोपलाय?
हायना आणि बिबट्याचे पिंजरे समोरासमोर आहे. बिबट्या कुठे दिसतोय? बिबट्याला पिंजऱ्यामध्ये ठेवलंय. सोडलेला बिबट्या दिसत नाही, पण आपण शोधूया. दिसला दिसला, बघू शकता टेबलच्या खाली एकच आहे बिबट्या सध्या, बाकी पिंजऱ्यामध्ये. बिबट्या आणि चित्त्यामधला फरक. ऑलमोस्ट आपले सगळे प्राणी बघून झाले, तरी पण एकदा बघूया काय उरलंय का.
ऑलमोस्ट आपले सगळे प्राणी बघून झालेत, तरीसुद्धा आपण एकदा वाघ बघूया. मगाशी आपल्याला बघायला भेटला नाही, गर्दी तर दिसते. एकदा जाऊन आपण परत वाघ बघूया. चला पळत. गर्दी भरपूर झाली आहे. कुठला आहे टायगर आता? कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल. पुढे जाऊया आपण, पुढे येतोय. पुन्हा येईल इथे बघूया.
फोटो काढायला पाहिजे होता सगळी टायगर.
खूप जवळून बघायला भेटला टायगरने आपल्याला खूप जवळून दर्शन दिलंय. तर आता आपले सगळे प्राणी बघून झालेत, तर आता आपण थोडं फिरूया. चला.
तर मित्रांनो, आता आपले सगळे प्राणी पक्षी बघून झालेत. तर आता आपण एक्झिट करूया आणि व्हिडिओ इथेच थांबवूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूच अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टाटा.